आज आपण जाणार आहोत गडदुबाईच्या दर्शनाला. हे मंदिर पूर्णपणे अखंड कातळात कोरलेले आहे. दुसरे म्हणजे मंदिराच्या बरोबर डोक्यावरून पावसाळ्यात वाहणारा सुंदर धबधबा. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात राजगुरुनगरच्या पश्चिमेस तीस किलोमीटर अंतरावर वाडा हे परिसरातील मोठे गाव आहे. भीमाशंकरला जाताना हे गाव लागते. गावाच्या उत्तरेस सहा किलोमीटर अंतरावर वाडेदऱ्याच्या डोंगरावर हे मंदिर आहे. डोंगराला गडदुबाईचा डोंगर असेच नाव दिलेले आहे. आंबेगाव तालुक्यातून सुद्धा घोडेगाव, शिनोली, डिंभे येथून डोंगर चढून येता येते. हे अंतर देखील खूप कमी आहे. या सर्व ठिकाणावरून गाडीने मंदिरापर्यंत थेट येता येते. राजगुरुनगरवरून येताना वाटेतच चास कमान धरण लागते. जवळच अतिप्राचीन शंभू महादेवाचे मंदिर ह्या डोंगरावर आहे. कमान दिसते शंभू महादेवाच्या मंदिराकडे जाण्यासाठी. हे मंदिर आहे पहा, मंदिराचं दृश्य पाहता तुम्ही. आता आपण वाड्याकडे निघालो आहोत. जुनं वाडा गाव हे धरणाच्या पाण्यामध्ये लुप्त झालेलं आहे. धरणामुळे स्थलांतरित होऊन वसलेलं हे नवीन वाडा गाव. नुकतेच नवीन स्वरूपात धर्मरायाचे मंदिराचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. एवढ्यातच यात्रा पण झालेली आहे. हे मंदिर तुम्ही पाहतात. आपण आता निघालो आहोत गडदुबाई मंदिराच्या दिशेने. गडदुबाई मंदिराच्या दिशेने हा डोंगर समोर दिसत आहे तो गडदुबाईचा डोंगर आहे आणि तिथेच आपल्याला जायचं आहे. पहा, आत्ता आपण मंदिराजवळ पोचलो आहोत. गडदुबाईचा डोंगर सह्याद्री पर्वतरांगेतील एक डोंगर आहे. डोंगरामध्ये अखंड खडकात कोरलेल्या लेणीची निर्मिती पांडवांनी केली आहे असे सांगितले जाते. त्याच्या पाऊलखुणा देखील परिसरात दिसतात. पूर्वी इथे घनदाट जंगल होते, परंतु आता आपण पाहता जंगलाचा मागमूसही शिल्लक नाही. कालांतराने जंगले नष्ट होत गेली, त्यात हा डोंगर परिसर पण वाचला नाही. ऐन पावसाळ्यात निसर्गरम्य वातावरणात डोंगर हिरवळीने नटलेला असतो. मंदिराच्या डोक्यावरून खाली मुसंडी मारत असणारा झेपावणारा धबधबा खूपच सुंदर दिसत आहे.
लाल मातीने रंगलेले रस्ते, धुक्याचे दिसणारे दृश्य जणू काही ढग जमिनीवर उतरले आहेत. सळसळत घोंगावणारा वारा असे मनमोहक दृश्य दिसते. आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारात आहोत. हा आहे मुख्य मंडप. इथे वाघोबा हे देवीचे वाहन तसेच नंदी हे महादेवाचे वाहन दिसत आहेत. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर दोन मूर्ती दिसत आहेत. मूर्तीकडे पाहत असताना आपल्या उजव्या बाजूची मूर्ती गडदुबाईची आहे व डाव्या बाजूची मूर्ती कळमजाईची आहे. मध्ये शंकराची पिंड आहे. तसेच सतत तेवत असणारा नंदादीप आहे. हा गाभारा एकसंघ कातळात कोरून बनवलेला आहे. त्याची दर्शनी बाजू दगडी बांधकाम करून बंदिस्त केली आहे. या भिंतीच्या बाहेरच्या बाजूला काही चित्रे कोरलेली आहेत. ही देवी नवसाला पावणारी आहे. मुख्य मंदिराच्या समोरच एक दगडी दीपमाळ आहे. डाव्या बाजूच्या भागात अलीकडच्या काळात अजून देवी देवतांची स्थापना केलेली आहे. हे आहे महालक्ष्मी. पुढे श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान दिसत आहेत. विठ्ठल रुक्माई मूर्ती, सप्तशृंगी माता, तुळजाभवानी माता, रेणुका माता आणि शेवटी गणपती आहे. त्याच बाजूने थोडं पुढे चालत गेल्यास एक छोट्याशा गुहेत प्रवेश करण्यासाठी शिडी बांधलेली आहे. शिडी पास करून पुढे गेलो तर गुहा दिसते आणि या गुहेमध्ये त्रिशूळ आणि शंकराची पिंड आहे. म्हणजेच हे शिवमंदिर आहे. सभामंडपाच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर उजव्या बाजूस एक महाकाय शिळा दिसते. ही शिळा मंडपात मध्येच येत असल्याने ते स्थान बदलून एका बाजूला ठेवण्याचे अनेक प्रयत्न केले गेले, परंतु शिळा तुजभरही हलू शकली नाही. ते आहे म्हसोबाचे स्थान.
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. मंदिराच्या समोर खाली दरीत पाहिल्यानंतर हे दिसणारं मनमोहक दृश्य. धरण पण दिसत आहे, वाडा गाव पण दिसते, आजूबाजूच्या वाड्या पण दिसत आहेत. आता आपण परतीच्या प्रवासाला आलेलो आहोत. इथे पहा, डाव्या बाजूला जो रस्ता दिसतोय तो पठारावर गेलेला आहे आणि उजव्या बाजूचा रस्ता खाली दरीत जातो, म्हणजे त्या रस्त्याने आपण वाड्यापर्यंत पोहोचणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.